तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव ही एक मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक आहे. सर्वात मोठी ग्रामपंचायत असताना या ग्रामपंचायतीचे गावातील सार्वजनिक स्वच्छतेकडे साफ दुर्लक्ष होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने स्थानिक ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच पाण्याचे डबके साचलेले आहे. येथील सांडपाणी व पावसाचे पाणी जाण्याच्या नाल्यांची व्यवस्था केलेली नाही. ग्रामपंचायत प्रशासनाने गावात ठिकठिकाणी रोड खोदून ठेवलेले आहेत. 15 ते 20 दिवस होऊन रस्त्याचे काम करत नसल्याने नागरिकांना जाण्यास त्रास होत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करून नागरिकांची हेळसांड थांबवण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
मी वार्ड नंबर 1मधील रहिवासी आहे. रहिवासी असून या वार्ड नंबर 1ची अशी दयनीय अवस्था झालेली आहे सांडपाण्याच्या बाबतीत आणि रस्त्याच्या बाबतीमध्ये की इथं सांडपाणी जाण्यासाठी नाल्याची व्यवस्था नाही आहे. कित्येक दिवस झाले ह्या नाल्या काढलेल्या नाही आहेत आणि आता समोर पावसाळा चालू होणार आहे आणि जे या नाल्यातून सरळ पाणी जे येणार आहे ते पर्यायी असं जाण्यासाठी कुठंच काही मार्ग नाही आहे. मागच्या वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, भरपूर लोकांना त्रास झाला. पण याकडे कोणत्याच प्रकारचं लक्ष ग्रामपंचायत प्रशासन किंवा वार्ड मेंबर कोणीहीच देत नाही आणि कित्येक दिवस झाले कोणताच ग्रामपंचायतचा कर्मचारी, सफाई कामगार इथं कोणती नाली काढण्यासाठी किंवा कचरा फेकण्यासाठी. आता तर असं झालं की 15-20 दिवसा म्हणजे 2 महिन्यापासून घंटागाडीही कुठे दिसत नाही कचरा नेऊन टाकणारी. त्याच्यामुळे विनंती आहे सरपंचांना आणि मेंबरांनी लक्ष देऊन देणं. वार्ड क्रमांक 1 मधील जो सांडपाण्याचा जो प्रश्न आहे, जो पावसाळ्यातलं पाणी जाण्याचा जो प्रश्न आहे आणि नाल्याचा जो प्रश्न आहे की ज्या तुडुंब भरलेल्या आहेत पन्नीनं आणि कचऱ्यानं, त्या लवकरात लवकर चांगल्या करावा. पावसाळ्या चालू होण्यापूर्वी त्याची साफसफाई करावी, जेणेकरून या भागात पाणी तुंबणार नाही, लोकांना त्रास होणार नाही.